छत्रपती संभाजीनगर येथे विघ्नहर्ता ऑटोमोबाईल आणि विघ्नहर्ता मोटर्सचे भव्य उद्घाटन आज मोठ्या उत्साहात पार पडले. पृथ्वीराज चौधरी, शिवम नरवडे आणि नवनाथ हवळे यांच्या पुढाकाराने सुरू झालेल्या या केंद्रात सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांचे स्पेअर पार्ट्स योग्य दरात उपलब्ध होणार आहेत. तसेच washing centre, denting, painting, service आणि इन्शुरन्स क्लेम यांसारख्या सर्व सुविधा एकाच छताखाली मिळतील. वाहनप्रेमींसाठी ही नवी सुविधा मोठा दिलासा ठरणार आहे.
गोष्ट वाटते की एका शेतकरी कुटुंबातले असलेले तिघं पण आज व्यवसायाचे मुहूर्तमेढ इथं होते, तर आपली शुभेच्छा त्यांना असणारच आहे. परंतु मला एक आग्रह सगळ्यांना सांगायचं वाटतं की ही तरुण पिढी जी आहे आज ग्रामीण भागातून आलेली किंवा तरुण, यांना आपण प्रोत्साहन द्यायला पाहिजे. तर आज बघतोय आपण प्रत्येक गावात, शहरामध्ये तरुण पिढी जी आहे ना व्यसनाचे मार्ग लागलेले आहे. परंतु यांचा तिघांचा बोध आपण घ्यायला पाहिजे की आज हे एका मोठ्या शहरामध्ये स्वतःच व्यवसाय चालू करताय, ही आपल्या सर्वांना अभिमानाची गोष्ट आहे. तर आपण यांना सर्वांना शुभेच्छा देऊया आणि येणाऱ्या काळामध्ये विघ्नहर्ता ऑटोमोबाईल हे <clears throat> संभाजीनगरमध्ये नाही तर मराठवाड्यामध्ये नाही, महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध होईल आणि त्यांची येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या व्यवसायाची भरभराटी हो अशी आपण संतो डिझेल टर्बोतर्फे आपण त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांच्या खांद्याला खांदा आम्ही उभा राहू. कारण मी एक ऑटोमोबाईल असोसिएशनचा माजी अध्यक्ष आहे, तर आम्हाला तरुणांना सर्व जाती धर्मांना एकत्र आणून त्यांना व्यवसायामध्ये आपण प्रवृत्त करतोय, व्यावसायिक आपण घडवतोय आणि येणाऱ्या काळामध्ये आपण जगालाही सांगणार आहे की चीन, जपानसारख्या देशामध्ये नाही तर भारतामध्ये सुद्धा ही मोठे व्यवसाय तयार होतील आणि त्यांची सरळ पूर्ण जगामध्ये आपले जे नाव हे नाव लौकिक होईल. त्याकरता परत या तरुणांना आम्ही संतो डिझेल टर्बोतर्फे शुभेच्छा देतो आणि त्यांच्या खांद्याला खांदा त्यांना पूर्ण सहकार्य राहील अशी आशा देतो.
आता शॉपचं तुमच्या हातून उद्घाटन झालंय, काय शुभेच्छा द्याल तुमच्या वतीने त्यांना?
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील तमाम सर्व जनतेला मी आव्हान करतो की आपलं दुधाळ येथील एका शेतकऱ्याच्या मुलाने विघ्नहर्ता नावाने एक फोर व्हीलरचं चांगलं तिथं प्रशिक्षण घेऊन आणि चार चाकी गाड्यांचं त्याच्या हातून तो स्वतः दुरुस्ती करणार आहे आणि एक खेड्यातून येणारा मुलगा आज शहरामध्ये चांगल्या पद्धतीनं प्रशिक्षण घेऊन तो दुकान थाटतोय. आणि सर्व जिल्ह्यातील नागरिकांना मी आवाहन करतो की आपण या दुकानाला भेट द्यावी. त्यांनी जे आपल्या गाडीचं चांगलं काम करतो नाही करतो, एक वेळेस इथं येऊन त्याचा अनुभव घ्यावा आणि कायम त्यांनी या गॅरेजला भेट द्यावी अशी मी आव्हान करतो आणि दोघांनाही शुभेच्छा देतो.
काय सांगाल, तुमच्या मुलाने शून्यातून विश्व निर्माण करून आज एवढा मोठा टाटा शोरूमचं उद्घाटन झालं, कसं वाटतं तुम्हाला?
खूप चांगलं वाटतंय मला. एका शेतकऱ्याच्या मुलांनी एवढा मोठा संघर्ष करून 10वी झाली की त्यांनी लगेच लोकांच्या गॅरेजवर काम करायला सुरुवात केली. त्याला काम करायची लाज बी वाटली नाही, म्हणजे असं कमीपणा वाटला नाही. आणि 2-3 वर्ष त्यांनी लोकांच्या गॅरेजवर काम करून.
काय सांगाल, आज विघ्नहर्ता ऑटोमोबाईलचं उद्घाटन होत आहे, तर काय आहे आपल्याकडे नवीन व्हरायटी? ऑटोमोबाईलचे तर खूप दुकानं आहेत, परंतु आपल्याकडे काय नवीन आहे?
आपल्याकडं सर्व सामान हे ओरिजिनल आहे, त्यानंतर क्वालिटी भेटेल आणि लोकांपेक्षा डिस्काउंट थोडंसं जास्त भेटेल आणि कामात पण त्यानंतर हा एक्सपिरियन्स पण जास्त आहे. आपला 2 वर्षाचा, 3 वर्षाचा आपला शोरूमचा एक्सपिरियन्स आहे, 5 वर्षाचा गॅरेजचा एक्सपिरियन्स आहे आणि याला पण 5 वर्षाचा गॅरेजचा एक्सपिरियन्स आहे. ते आपल्या गाडीचे काम ते येत आहे.
तर आपल्याकडे ग्राहकांसाठी काय काय सुविधा राहणार आहे नवीन?
आपल्याकडे नवीन त्यानंतर फोम वॉशिंग आहे, जसे की फोम वॉशिंग आहे, अलाइनमेंट पण आहे, त्यानंतर सर्व्हिस पण आहे आणि डेंटिंग, पेंटिंग, कोटिंग आणि इन्शुरन्सचे क्लेम पण आहे.
नवनाथ रामराव ढवळे, राहणार कोकाटे हातगाव, तालुका परतूर, जिल्हा जालना. काम होतो. आपल्याकडे service, denting, painting, coating, insurance claim.
आपण 2 वर्षाचं शोरूममध्ये काम केलं आहे, त्याचा अनुभव आपण या ग्राहकांसाठी काय नवीन, म्हणजे कशी सुविधा देणार ग्राहकांना?
शोरूममध्ये ज्या पद्धतीचं काम होईल त्या पद्धतीचंच काम यांना सर्व्हिस देण्याचा प्रयत्न करेल 100 100%.
कोणत्या कोणत्या प्रकारच्या गाड्याचं आपण काम करणार?
कार लाईफमध्ये ऑल टाईप कार.
मी पृथ्वीराज अर्जुन चौधरी. आमचा बिझनेस टाकायचा उद्देश असा आहे की बाहेर जे इथं पूर्ण लुटारू धंदे झालेले आहेत, त्यामुळे त्या अनुषंगाने म्हटलं कुठंतरी एक ग्रामीण भागातून येऊन कुठंतरी आपला छोटा मोठा व्यवसाय चालू करू. आम्ही म्हणजे खरं तर पूर्ण पूर्ण सर्व्हिस देणार, जसं की सर्व्हिसिंग झालं, denting, painting, insurance claim, washing, म्हणजे कस्टमर आल्यावरती एकाच जागेवरती संपूर्ण झालं पाहिजे या हिशोबाने आपण.
रेट वगैरे कसे राहतील आपल्याकडे?
मार्केटमध्ये जे रेट चालू आहे सध्याला त्याच्यापेक्षा आपण कमीच घेणार.
तर भव्य दिव्य अशा प्रकारचं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे. या उद्घाटनाला जे काही सर्व मंडळी उपस्थित आलेले आहेत यांना सगळ्यांना मी आवाहन करू इच्छितो की आपल्याकडे जर फोर व्हीलर गाडी असेल, फोर व्हीलर कार जर आपल्याकडे असेल, तर या तीनही मुलांना अवश्य एकदा आपण या ठिकाणी संधीचा फायदा द्यावा. त्यांच्याकडून जे काही काम करण्याचे जे कौशल्य आहे त्यांचे, ते त्यांना विकसित करण्यासाठी एक संधी आपण त्यांना आपल्या माध्यमातून द्यावी. आणि सर्व जे काही ग्राहक मंडळी आहेत त्यांना मी एक आवाहन करू इच्छितो की जे काही सध्या मार्केटमध्ये रेट चालू आहेत, या मार्केटच्या रेटपेक्षा रिझनेबल रेटमध्ये आपल्याला या ठिकाणी सर्व्हिस मिळणार आहे आणि क्वालिटीची जी सर्व्हिस आहे ही आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. त्यामुळं सर्वांनी एक संधी या होतकरू तरुण मुलांना देण्याची गरज आजच्या या ग्राहकाला आहे आणि ग्राहकांनी एकदा हा विश्वास या तिघांवरती ठेवून पाहावा. ज्या विश्वासाला पात्र ठरण्यासाठी हे तिघंजण एकदम असे सज्ज होऊन मार्केटमध्ये उतरलेले आहेत. म्हणून सर्वांनी अवश्य एकदा या शोरूमला, या गॅरेजला भेट द्यावी, विघ्नहर्ता ऑटोमोबाईल्स आणि विघ्नहर्ता मोटर्सला भेट द्यावी, अशी सर्व ग्राहकांना कळकळीची विनंती या तिघांच्या माध्यमातून मी करू इच्छितो.
ओके, धन्यवाद.